नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे छत्तीस हजार सहाशे पंधरा क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे बारा हजार क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे एक हजार तीनशे बावीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे सातशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर दोन हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे एक हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे दोन हजार क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये.